हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं Pratibha Ade Official या Youtube चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. दोडक्याची भाजी ही एकाच पद्धतीने करून जर कंटाळा आला असेल तर तुम्ही ती भाजी या पद्धतीने करून पहा, खूप छान लागते. चला तर मग पाहूया त्याची रेसिपी. यासाठी आपण कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये चार लवंगा, चार काळी मिरी, एक तेजपत्ता टाकून घ्यायचा, एक चमचाभर मोहरी, एक चमचाभर जिरा, हिंग, एक कांदा बारीक चिरलेला. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतायचा. चार हिरव्या मिरच्या, आलं लसणाची पेस्ट. बघा, कांदा अशा पद्धतीने परतून घ्यायचा आहे. उभा बारीक असा चिरून घेतलेला दोडका, तुरीची डाळ, तुम्ही तूर डाळऐवजी मुगाची पण डाळ वापरू शकता. एक टोमॅटो, दोन शे चमचे शेंगदाणे, मीठ चमचाभर, हळद, लाल तिखट एक चमचा. सर्व मसाले हे व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. एक ग्लास पाणी, तूप. कुकरला तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. यानंतरनं तडका तयार करून घेणार आहोत. तडक्यासाठी इथे दोन चमचे तूप घेतलेला आहे, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरा आणि हिंग, बारीक कापून घेतलेले लसूण, चार हिरवी लाल सुक्या मिरच्या, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट. तडका इथे आपला तयार झालेला आहे. कुकरमधली आपली डाळसुद्धा ही व्यवस्थित शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये तडका मिक्स करून द्यायचा. बघा, डाळ ही आपली परफेक्ट शिजलेली आहे. यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. तुम्हाला जशी डाळ जाड पातळ हवी तशी तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. मीठ अर्धा चमचा, गरम मसाला एक चमचा आणि डाळ एक पाच मिनटं शिजू द्यायची. कोथिंबीर. ही डाळ तुम्ही भातासोबत सुद्धा खाऊ शकता. भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत ही डाळ खूप छान लागते. तर अशा प्रकारे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती मला सांगायला विसरू नका. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी Pratibha Ade Official या Youtube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.